नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही नक्कीच आपल्या व्हिडिओची वाट बघत असाल, कारण गोविंदा सणाची, गोविंदा उत्सवाची व्हिडिओ आपल्यापर्यंत अजूनपर्यंत पोचली नाही, तर ती नक्कीच व्हिडिओची तुम्ही वाट बघत असाल, पण अजूनपर्यंत का आली नाही ती व्हिडिओ, ती तुम्हाला आता नक्कीच कळेल. आणि जर तुम्ही यूट्यूबवर शॉर्ट्स बघितले असेल तर तुम्हाला त्यातून काही माहिती मिळाली असेल, तर जाणून घेऊया आपण काय झाले. तर दिवसभर आम्ही सर्वकडे फिरलो, सर्वीकडे दिवसभर आमचा पथक हा सर्व ठिकाणी उत्कृष्ट अशी सलामी देत सर्वकडे फिरत होता. प्रत्येक ठिकाणी आम्ही चांगलंच कार्य केलं. तर आम्ही कुठे कुठे गेलो, किती थर लावले, किती थरांची सलामी दिली, हे तर तुम्हाला या पुढे व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. तर मुद्द्याचं म्हणजे काय, तर आपली व्हिडिओ लेट का आली आणि त्याचं कारण काय? तर त्याचं कारण असं झालं की सर्वीकडे आम्ही चांगलंच प्रदर्शन केलं होतं, पण जेव्हा एक क्षण आला असा की तिथे एका ठिकाणी आम्ही गेलो, तिथे भरपूर चिखल होता आणि तिथे थर उभे करायचे होते. तर तिथे थर उभे करायचे असल्यामुळे सर्वांचे पाय हे चिखलात माखले होते. जास्त काही रिस्क वाटली नाही तिथे, कारण प्रत्येकजण हा आपापले थर उभे करून जात होता. आम्हीसुद्धा तिथे मग लावण्याचा प्रयत्न केला आणि तिथे थोडीशी काही चूक झाली, त्यामुळे तिथे आम्हाला थोडी अडचण आली. आणि मग एक थरारक क्षण असा आमच्या पथकामध्ये झाला. त्यामध्ये माझ्या डोक्याला मार लागला आणि छातीमध्ये मार लागला होता. माझ्याच नाही, अजून बहुतेक म्हणजे मंडळात पथकातील पोरं होते, त्यांच्या कुठे ना कुठे काही ना काही मार लागला. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसेलच आम्ही कसे पडलो. तर ज्यावेळी पडलो तेव्हा प्रत्येकाला कोण ठीक आहे का नाही ते सर्वजण चेक केलं, कारण मेडिसिन या आपल्या सोबतच असते. मेडिसिन बॉक्स हा प्रत्येक पथकाच्या सोबत असतो, तो आमच्यासोबतसुद्धा होता. तर त्यावेळी प्रत्येक पथकातील पोरांनीही फर्स्ट एडची आपली सुविधा केली आणि कोणाला काय झालं आहे की नाही हे प्रत्येकाला चेक केलं. पण माझी परिस्थिती थोडी तिथे गंभीर होती. माझ्या डोक्याला मार लागल्यामुळे मला चक्कर येत होती आणि छातीत लागला होता. आणि मग तिथूनच मला जास्तच बरं नाही वाटत असं वाटलं त्यांना. मग मला तिथून हॉस्पिटलला नेला, मग तिथून पुन्हा चेकअप करून घरी आणला आणि त्यानंतर पुन्हा मला हॉस्पिटलला ॲडमिट केलं. त्यानंतर मग मला CT स्कॅनसाठी पुन्हा उलव्याला नेलं, त्यामध्ये CT scan केला. त्यानंतर माझे रिपोर्ट आले आणि रिपोर्ट हे नॉर्मल आले.
तेव्हा कुठे सर्वांना बरं वाटलं, कारण रात्रभर माझा गोविंदा पथक माझ्यासाठी धावत होता. ते पथकातील सर्व मित्रपरिवार आणि सर्व मंडळी ही प्रत्येकाची काळजी घेत होती. त्यांचा मी मनापासून खूप आभार मानतो, खूप धन्यवाद करतो. खूप खूप मी आपल्या पथकाचा आभारी आहे, कारण तुम्ही माझ्यासाठी वेळात वेळ काढून तुम्ही धावलात. तुम्ही जी मदत केली ती खूप महत्त्वाची होती त्यावेळी आणि माझ्या घरच्यांनासुद्धा तुम्ही साथ दिलीत त्यावेळी, तर खूप भारी वाटलं. आणि आता मी ठीक आहे, तुम्हाला बघूनसुद्धा त्यावेळी चांगला दिलासा मिळाला. तर तुमचं परत एकदा खूप खूप धन्यवाद बोलतो. तर मंडळी, अशी घटना ही प्रत्येक पथकामध्ये, प्रत्येक मंडळामध्ये घडत असते. तर नक्कीच आपला पथक यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला साथ देत असतो. त्यामुळे आपला पथकाचं नाव हे मोठं होत जातं, कारण आपण हे पथकासाठी आपण गोविंदामध्ये आलो असतो. कारण ही गोष्ट कुठल्या एकाने चालत नाही. गोविंदा पथक हा सर्वांची जबाबदारी असते चालवण्याची. विषय इथं येतो की काही जण असतात ते फक्त बघणारे असतात आणि काही जण असतात ते आपल्याला सपोर्ट करणारे असतात. तर बघणाऱ्यांना काय बोलू शकत नाही, फक्त मला एवढंच सांगायचं आहे की जर तुम्ही गोविंदा खेळत नसाल, जर गोविंदामध्ये येत नसाल तर तुम्ही गोविंदाला नावंसुद्धा ठेवू नका. कारण इथे एक एक जण, प्रत्येक जण हा पथकामध्ये येतो तो फक्त आपल्या पथकाची ओळख निर्माण करायला येतो, आपल्या गावाचं नाव मोठं करायला येतो. आणि इथे जाणारा प्रत्येकजण हा आपल्या गावाचं नाव घेऊनच प्रत्येक ठिकाणी जात असतो. कारण जिथे जिथे जातो तेव्हा फक्त पथकाचं नाव घेतलं जातं, कोणाचं वैयक्तिक नाव घेतलं जात नाही. तिथे फक्त पथकाचं नाव येतो आणि आपल्या गावचं नाव येतो. तर हीच एक ओळख असते आपल्या पथकाची आणि आपल्या गावाची. तर त्यासाठीच आपला पथक सर्वकडे आपली ओळख तयार करत असतो. तर कोणाच्या मनात काही गैरसमज असेल तर नक्कीच काढून टाका आणि आपल्या पथकाला मदत करत जा, आपल्या पथकाला साथ देत जा. त्यामुळे आपल्या पथकाची पुढील वाटचाल ही चांगली होत राहील. तर मंडळी, मी जास्त काय वेळ घेत नाही तुमचा आणि मी जास्त काही बोलत नाही. बोलत राहिलो तर सर्वच आपण चर्चा होत राहते. त्यामुळे एवढंच सांगतो की अशा घटना होत असतात, पण त्याला सामोरं जायची ताकद आपल्यात ठेवायची आणि यापुढे चालत राहायचं असते. तर यामुळेच मला व्हिडिओ काही लवकर टाकता आली नाही, कारण हातसुद्धा सुजलेला आहे, त्यामुळे मला एडिट करायला काही जमत नव्हतं. आता प्रयत्न करीन आणि लवकरात लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीन. चला तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय बाय, जय श्रीकृष्ण.